करता येऊ शकतं कारण चर्चा
EVM hack करता येतं. I am also the engineer, I know that. EVM hack करता येतं, सर्व हॅक करता येतं.
मला महायुतीचा अनुभव खूप वाईट आलाय, त्यामुळे मी त्यांच्यापासून बाहेर आहे. काँग्रेसला अजून चाखलं नाही, त्यामुळे त्यांच्याकडे न जाता स्वतंत्र पुढे जायची आमची भूमिका असल्याचं मत राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांनी व्यक्त केलं. अनेक ठिकाणी EVM मध्ये घोटाळा झाल्यामुळे महायुतीच्या जागा निवडून आल्या आहेत. EVM वर माझा आक्षेप आहे. देशभरात आम्ही या विरोधात आंदोलन करू, असा इशारा जानकर यांनी दिलाय. मी स्वतः इंजिनियर आहे. EVM hack करता येतं, त्यामुळे मला सगळं माहीत असल्याचं जानकर म्हणाले. माझ्या पक्षाचा सध्या एकच आमदार आहे. कोणासोबत जायचं याचा अजून निर्णय झालेला नाही. पण जर त्यानं पक्षाला न विचारता काही निर्णय घेतला तर त्यावर नक्की आम्ही कारवाई करू, असं म्हणत महादेव जानकर यांनी गंगाखेडचे आपल्याच पक्षाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांना इशारा दिलाय. मला सगळ्या गोष्टीच्या ठेचा लागल्या आहेत, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी माझ्या ताब्यात ठेवल्यात. त्यामुळे माझा एक आमदार असला तरी तो पक्षावर दावा सांगू शकत नाही, असंही जानकर म्हणाले.
अरे, माझा पाथरीचा उमेदवार थोड्या मतात गेलेला आहे आणि बहुतांशी ठिकाणी माझ्याच पक्षाच्या कॅन्डिडेटला अक्कलकोटला जिथं त्याचं मतदान आहे तिथं शून्य मतदान आहे. EVMबद्दल लोकशाही घातक घालायचं षडयंत्र जे चालू केलं आहे राज्यकर्त्यांनी, त्याबद्दल EVMबद्दल माझा ह्यांना आहे आणि राष्ट्रीय समाज पक्ष देशभर निषेधाचं आंदोलन आम्ही EVMच्या विरोधात करणार आहे, हे आम्ही फायनल केलेलं आहे.
पण विरोधक जर या सगळ्या आंदोलनामध्ये तुमच्यासोबत असतील तर तुम्ही एकत्र होऊन.
आम्ही काही मिनिमम प्रोग्रामशी जर ते आले तर welcome आहे त्यांचं. काँग्रेसचं, राष्ट्रवादी, ज्या ज्या ज्यांना शक्य आहे त्यांना आम्ही अखिलेश यादव असतील, लालू प्रसाद असतील, सारे सर्वांना देखील त्यांचं welcome करू. आम्ही आमची भूमिका घेऊन जाणार आहे की EVMमुळं या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि त्याला जिम्मेदार हे विद्यमान केंद्र आणि राज्य सरकार बनू पाहत आहे. त्याला ते आमच्याबद्दल आमची EVM hack करता येतं.
EVM hack करता येऊ शकतं कारण चर्चा.
I am also the engineer, I know that. EVM hack करता येतं, सर्व हॅक करता येतं, प्लेन हॅक करता येतं, फ्लॅग हँकर हॅक करता येतं, हे करता येत नाही का. त्यामुळं लोकशाही जर जिवंतच ठेवायची असेल तर त्यांनी काय करावं, बॅलेटच्या माध्यमातून लोकशाही आणावी. आम्ही त्यांचं स्वागत करू, केंद्राचं आणि राज्य सरकारचं.
Bureau report, Maharashtra news 24.